नमस्कार मित्रांनो, झाले का जेवण बिवण? माझं जेवण झालं बघा. आता म्हणलं शेतात जावात, तर चालले बघा शेतात खुरपायला. म्हणलं थोडं वांग्याचं ते खुरपावात म्हणलं, उगं बाजार त्याच्यात न्यायला लागत आहेत वांगे. तर चालले बघा एकटीचे खुरपय. पाण्याची बॉटल घेतली एकटीला. आता पाणी गरम होईल, काय करा काय होतं ते कॅन्डीचं. ती सासूबाई गेली रानात घेऊन, तिकडं दुसऱ्या रानात गेल्या त्या, आणि मी इकडं मळ्यात आले. इथं मळाजवळ आहे ना, पुरीला झोपी लावलंय. आणि ह्या बघा, ह्या असला मळा आहे. इथं एक रूम आहे बघा, त्यात आपलं असं काही कापूस ते टाकायला. तर बघा इथं नाही का विहीर आहे, तर त्या विहिरीचं पाणी असं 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 नरडं ते असं पॅक झाले, काय सांगा दुखा लागले तरी लावले मला खुरपायला. तर आले बघा, जेवण केलं, असं वाटतंय झोपून राहावा सावलीला. एकटीच आहे म्हणलं वांग्याचे खुरपावात, थोडा जाताना घास कापून न्यावात. तर आले बघा, इथं बी हे बरं का मळा असं पावसा पाण्याचं केलेलं आहे बघा बसाला. कुणी लेबर बाया आल्या का, बाया तर नसत्यात म्हणा आमच्या शेतात, सगळं मलाच असतंय काम करायला. पण बाय चान्स जर एखादा पाऊस बिऊस यायचा असला आणि मग आबळ आलेलं दिसलं की लगे बाया लावायच्या. मग रोज तर मी हाय झुपलेली. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे इथं वांग्याचं, आता वांग्याचं खुरपायचं आहे मला. एकटीचं पाणी इथं सावलीला ठेवते बघा. आता एवढं झाकण नाही काही नाही याला, जा तशी चपली मिपली बाटली दिली भरून मला. तर इथं ठेवते बघा सावलीला याच्या खाली. आणि आता जाते खुरपायला. ऊन बी पडलंय, लय दुखा लागलाय, चकरा यायला लागल्यात, काय सांगावं तुम्हाला. पण काय आता करावं लागत आहे. वांगेकडं कुणी लक्ष द्याय नाही, पाणी द्याय नाही, काय नाही. मी तरी काय काय करू एकटी. तर तुम्हाला दाखवते आता एवढं. ह्या बघा एवढं हे एवढं वांग्याचं का एवढं खुरपायचं आहे बघा मला आता. आता एवढं खुरपिल्याशिवाय घरी जायचं नाही. जर पोरगी रडा लागली तर जायचं घरी, तर लगेच पुन्हा यायचं 5-10 मिनिटांनी, पुन्हा झोपी लावून यायचं तिला. हे बघा इकडं बघा किती काँग्रेस झालंय गवतात. काँग्रेसाकडं कुणी लक्ष द्याय नाही. काय सांगावं तुम्हाला आता, तुम्हाला सांगून तरी काय उपयोग आहे, करणाऱ्याने केलं पाहिजे बघा. तर बघा ह्या पाहिजे इथं मिरच्या बी लावलेल्या थोड्याफार भाजीला, भाजी बी आहे पालकाची, विकायला न्यायला रानात, आपलं रानात चालू सॉरी याच्यात बाजारात न्यायला. काय मग बी दुखण्याने काय डोकं चाला नाही बघा. हे बघा लय गवत झाले आता, हे खुरपायचं. हे बघा इथं खुरपीते आता, काय सांगावा. जाऊ द्या बाय, बसते दर्शिक.
मग मित्रांनो, झालं का जेवण बिवण? बघा आता लई ऊन पडलंय, काय सांगावं तुम्हाला. आपा शर्टाची गुंडी तुटली, हे शर्ट फाटलंय, फाटकत दिले मला. हे गुलाल हे लागलेलं मागून, गुलाल लावलाय का काय रंग लावलाय काय माहिती, कोणत्या भटक भवानीने लावलाय. हे काय पाठीमागं बघा कुणी लावलाय काय की. मा पोरं तर नाही लावणार, पण एखाद्या भटक भवानीनेच लावला असेल. मला देतेत रानात झोपून, इकडं करतेत काय काळा बाजार. बघा इथं वांग्याची बी सावली नाही, काही नाही, असं डोकं तेन पार दुखा लागलंय, काय सांगावं तुम्हाला आता. एखादी गोळी सकट आणत नाहीत मला, आणि स्वतःचं दुखा लागल्यावर दवाखान्यात जायचं, इंजेक्शन घ्यायचे, काही घ्यायचं, काय करावं आता. इथं बसते बघा सावलीला दर्शी. सासूबाई गेली दुसऱ्या रानात, मी आले आमच्या मळ्यात जवळ. मळ्यात मला म्हणे तेवढं खुरपिल्याशिवाय घरी येऊ नको. सासरे बाबा झोपलेले आहेत घरी पुरीपाशी. म्हणले मला म्हणे पोरगी झोपली तोपर्यंत खुरपून ये. आता ये म्हणलं आपल्याला जावंच लागेल का नाही. तर बघा आता आले. वांगे बी हाय तर वांगे दाखवते तुम्हाला मी, थांबा. हे बघा लय बारका बारका लय वांगे बघा. तुम्हाला न्यायचे का भाजीला? न्यायचे असले तर न्या, कमेंट करून सांगा तुम्ही, तिथं तिथं येते मी. हे तर बघा आता खुरपी ते, हे पहा गवत झालेले. हे बघा खुरपी ते. आता मला खुरपायचं आहे. आता एवढं वांग्यात कसं गरमी होईन, कसं काय होईन, किती गरमी होती या वांग्यात. दर्शी बी हवा सुटा नाही, आभळ येत आहे, पाऊस बी आहे नाही, काहीच व्हाय नाही, नुसतं आभळ येत आहे. काल आलता दर्शिक भरपूर पाऊस आणि आता आभळ आलंय मरणाचं, गरमा लागलंय, असं बसू वाटा नाही. पण आता काय करावं, नाही इलाजाने करावं लागतंय. असं गोल असं बाया बी लावीत नाहीत, काहीच नाही, एकटीला करमत नाही, काही नाही. त्यामुळे म्हणलं मोबाईल न्यावा सोबत आणि आपला एखादा व्हिडिओ काढा, करमणूक तेवढीच. मग काय आता काढला व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही मला इन्स्टाला सपोर्ट केला तसं यूट्यूबला बी तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो, बहिणींनो, भावांनो. बस एवढीच माझी इच्छा आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता मी खुरपीते थोड्या वेळाची, दुपारी आता किती वाजलेत काय माहिती आता. दुपारून जावं लागेल मला घरी. आता उपास आहे मला आज, आज रविवार उपास आहे मला. तर काहीच नाही बघा खाल्लं, शाबू नाही भिजू घातला, काही नाही. सासूबाईला उपास असला की शाबू भिजू घालत्यात, काही नाही, काही नाही बघा. दोन तीन नुसतं चिप्स खाल्ले तर तळीले होते आणि चहा पिऊन आले बघा. आता दुपारी जाईन उन्हाच्या पाळात चहा करीन थोडा कोरा आणि पिईन. तर मित्रांनो, एवढाच सपोर्ट असं करा बहिणींनो, भावांनो. Okay bye. खुरपीते आता मी, तर पुढच्या ब्लॉगमध्ये बघू आता.